मित्रांनो, हा आहे टिचकुले अँड टिचकुले कंपनीचा रोड रोलर, जो आपण आपल्या मैदानावर फिरवणार आहोत आता आणि नंतर आपण जाणार आहोत फोकस घ्यायला. ओके, होता नहीं चालू,
आप भी ठीक करके देता हूँ.
अब भी ठीक करके देता हूँ. झाले, हो गया इसका काम. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपल्याला ग्राउंडवर बसवायचे आहेत focus focus cameraman focus करो.
boxing
तर ते कॅमेरामॅन फोकस करो वाले फोकस नाही, आपले लाइटिंगचे फोकस आपल्याला पाचशे पाचशे वॅटचे.
आणि वायरिंग
आता आम्ही आहे ना थोडा वेळ आधी कॉलेजला जाऊन आलो, माझ्या बी एड कॉलेजला बऱ्याच दिवसानंतर गेलो. तर ब्लॉगिंगला स्टार्ट करायला जरा उशीर झाला आम्हाला, कारण जर आधी स्टार्ट केलं असतं ना तर कॉलेज वगैरे दाखवता आलं असतं.
दाखवला.
चांगल्या चांगल्या गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या. तिथं कॉम्पिटिशन सुरू होतं, कशाचं ते वॉल पेंटिंगचं कॉम्पिटिशन सुरू होतं.
ड्रॉइंग
इतकं सुंदर सुंदर चित्र काढत होते ना ते. पण असो ते आता काय, तर आता आम्ही वाट पाहत अमोल भाऊची.
मिनिंगफुल ड्रॉइंग,
अमोल भाऊ येईल आता आणि अमोल भाऊ आपल्याला घेऊन देईल फोकस, वायरिंग जे काही आहे ते सगळं ग्राउंडचं सामग्री, कारण की तो एक लाईनमन आहे, लाईनमॅन.
वायरिंग आणि लाईट, कारण की तो एक लाईनमॅन,
तर त्याची फील्ड आहे, तर तो आपल्याला चांगले सामान वगैरे ते जे काही सामग्री लागते, जे काही साहित्य लागते ते आपल्याला तो घेऊन देणार आहे.
त्याचा फील्ड आहे,
आणि नंतर आपण जाणार आणि फिटिंगही तोच करणार आहे.
फिटिंगही तोच करणार आहे.
तर तो एक खर्च आपला असा,
आज आम्हाला जास्त टेन्शन नाही आहे,
तर तो एक खर्च आपला तसा वाचत असतो दरवर्षी.
आणि आपल्याला आज काही टेन्शन नाही जास्त, कामाचं काही नाही.
हा, तर जास्त काही काम नाही आपल्याला, फक्त खालून असं वरती फेकायचं हा असं.
हे घे दादा बाहेर.
ठीक आहे, तर आता आपण पाहत आहोत अमोल भाऊची वाट आणि इथून जाणार आपण हे पा, हे पा, हे आला आपला अमोल भाऊ. कोणती दुकान आहे? हीच आहे ना? अच्छा चला. वायर, फोकस, आणखी काय एक नाही नाही नळी तर आहे ते एम सी बी.
नळी एम सी बी,
चल चालू करायचं.
त्याच्यात खाली गरम पाणी, हे थंड पाणी,
फ्रेश ना आहे तर असं असं असं.
अँगल अँगल प्रॉपर.
हो बघ ना कसे कसे आहे बाई, पा आंघोळ करायला. आपण तरी मग्याने, आम्ही आम्ही मग्यानच करतो बाबा, बरं आहे.
हे आहे माझ्या माझ्या बाथरूम मध्ये आहे, माझ्या बाथरूम मध्ये आहे.
अच्छा, माझ्या बाथरूम मध्ये हे आहे, पण ते आहे, पण आंघोळ मग्यानच करतो मी, माहित आहे का? नको शावर न कधी पडेल ते पाणी, काय बरसातीत आंघोळ केल्यासारखं.
हे काय सिस्टीम आहे भाई?
ते सिस्टीम काय माहित, टच स्क्रीन आंघोळ आहे ऑनलाईन आहे ना, बटन स्विच आहे ना हे.
तेच बघत आहे.
अच्छा हे आहे ना, हे एकाच याच्यावर स्विचवर असं दोन्ही खटका.
दिस इज खटका बॉईज, टू पोल खटका
हे आहे आमच्या लाईटचा खटका असा वर.
बॉईज, don't play मटका.
Don't play मटका, दिस इज खटका.
पाहून घे, हेच आहे की नाही काय आहे, नाहीतर परत यायला लागेल नाही तर आणि.
बाहेर गेलो.
हा. बाराशे पन्नास रुपये झालेले आहेत आता आणि बाराशे पन्नास रुपये मामा पे करतील, गुगल पे कर कॉल. तर हे मित्रांनो, इथलं काम झालं आपलं. एवढं सामग्री घेऊन आपण चाललो होतो दुसऱ्या दुकानावर फोकस घ्यायला.
जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं.
हो, ते एखाद्याच्या डोळ्यात टाकतो माग फक्त आता मार.
करशील मला फोकनी.
हो, हे पुराणे आहे क्या?
नहीं, अभी चलन कम हो गया ना इसका. असेच तर होते जुने वाले, असेच होते.
आपले असे नव्हते जुने रे, याच्यापेक्षा चांगले होते.
अरे फॉडलाईट लावून टाका ना मग, फॉडलाईट कमी रेट वाला.
अ?
अरे हे नाही
ला- पांढरा नाही पाहिजे आम्हाला लाईट, बॉल पांढरा, सगळं पांढरा आम्हाला दिसला तर पाहिजे बॉल.
तीन भेटले मित्रांनो. एक भेंडी
एक दोन तीन चार, हे तीन एका कंपनीचे आहेत भाई आणि हे आहे दुसऱ्या कंपनीचा. असे आपले ए स्टार.
ए स्टार ए स्टार
अच्छा, हे आमचे मावरी सर आलेत पहा, किंवा ग्रेट प्लेअर एका काळाचे. सर कसं काय काय करा सर, आमचे खूप चांगले उत्कृष्ट प्लेअर आणि जुने प्लेअर सगळ्यात, आणि आजही खेळतात सर कंटिन्यू. <laughs> हो नाही खेळतात ना, ग्राउंडवर प्रॅक्टिस असते. या ग्राउंडसाठी नेता आपलं बंजारा कॉलनीचं ग्राउंड चालू करत. हो ठीक आहे, चला चला भाई, आता आपण चाललो आपल्या ग्राउंडवर.
व्हॉलीबॉलची तयारी. पहिले साडेतीनशे ते तीनशे केली,
हे पाय चौघ जण उभे आहेत तिथे, ते आपले चार प्लेअर डमी पीस.
नाही पुरले आपल्याला हे. अबे नळ्या भया नळ्या आले ना, नळ्या नळ्या
ते पहा किती सामान झालं आता, एवढ्या गाडीवरच न्यावं लागणार का? नळी घेऊ ना. हा, बिना नळीचे फोकस लागत नसतात, माहित आहे का तुला?
नळी घ्या लागते, नळी घेऊ आपण.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललो ग्राउंडवर. हे पहा, असं तुम्ही कधी केलंय काय आम्हाला कमेंट करून सांगा. प्रत्येकानं केलं असणार असं खांद्यावर पाईप घेऊन, काही लोकांना केलं नसणार. श्रीमंत लोक करत नाहीत असं, त्यांच्याजवळ हे राहते, टेम्पो करतात ते.
टेम्पो
ते पाय मध्ये पण सामान सामान आहे. आता आम्ही आपण चाललो ग्राउंडवर आणि ग्राउंडवर जाऊन ए गाडी गाडी ठीक आहे चलो. मित्रांनो, आता आपण आलो पाहे अँगल शोधायला. एक अँगल सापडला आणि दुसरा अँगल हरवलेला आहे. दिवाळीच्या आधी आपण इथं ठेवून गेलो होतो, त्याचा दिवाळा निघाला. आता आता काय नाही सापडत आहे आता, ते एक दुसरंच बनवावं लागणार असं.
कुठे गेला काय नाही. Let's try try करू.
याच्या याच्या खालीच असणार ते, माहित आहे का? त्याच्यामुळे कामं वेळच्या वेळी करणं गरजेचं असतं आणि नसलं तर नियोजन असणं तरी गरजेचं असतं, नाहीतर असा प्रॉब्लेम होतो माहित आहे का. आता हे अँगल याच्यावर आपल्याला लावायचे फोकस असे. काकांनी आपली खूप मदत केलेली आहे. आता काका म्हणतात की आम्ही तुम्हाला बनवून देतो असं दुसरे अँगल आहे आणि त्याच्यामुळे आपलं काम होणार. तर काकाचे खूप खूप आभारी आहोत आपण. मंडळ बंजारा कॉलनी व्हॉलीबॉल मित्रमंडळातर्फे खूप खूप आभार. हा ना मित्रांनो, आता आपण मारत आहोत वेल्डिंग. चष्मा लावा लवकर लवकर, चष्मा लावून पहा तुम्ही, म्हणजे कसे डोळे खराब होणार नाहीत.
बघायचं
बापरे,
काही दिसत नाही मित्रांनो, मोकळं झालं मित्रांनो.
काय दिसत आहे का काय? अरे अंधार अंधार झाला.
अचानक से रात कैसी हो गई बे?
ये अचानक से यहाँ पे इतना अंधेरा क्यों है भाई? या, याने आहे ना लवकर डोळे जातात ते, म्हणून चष्मा लावतात ना. यहाँ इतना अंधेरा क्यों है असं झालं का? दिसत आहे का तुला? पाहिलं तू?
मला काळा
ठीक, चला भाई, आता हे आपण घेऊन जाणार आहोत याच्यात.
हे गरम आहे.
हे गरम आहे आणि साई याला पकडणार आहे आता. घे साई, गरम गरम आहे, गरम गरम घे ना.
मी चालवणार आहे गाडी आता. ना.
चला तर आता आपण जाऊत ग्राउंडवर. पण हे गरम आहे, याला पाण्यात टाकू आपण. म्हणजे भाई अति गरम आहे, याला हात लागला म्हणजे विषय एंड आहे. याच्यात टाकू आपण याला.
पाणी में फवारे निघते.
<laughs> टाकू का? मस्त आवाज येईल. ये बापरे, बघ इतका गरम आहे साई हे, इतका गरम आहे.
लयच गरम आहे.
हे जर लागलं असतं ना, आता होईल ते थंड थोडा.
नाही तर झालं होतं आपलं आता.
ठीक आहे, चला तर मित्रांनो आता आपण जाऊ सीडी आणायला आणि जाऊ ग्राउंडवर. मग अमोल भाऊ येईलच तोपर्यंत.
तर अँगल आता हे कुठं ठेवायचं?
कोणता अँगल हे ठेवून दे इथं सध्या.
चालली जाईल रे अजून. <laughs>
आता आपण आलो सीडी घ्यायला. आपल्यासोबत जुडल्या गेले जोडल्या गेलेले आहेत युवा यंगस्टार सूर्यादी सन्नाटा.
बापू.
त्या बल्ल्या जर पडल्या अंगावर तर आपला बल्ल्या होऊन जातो. चला सीड्या पाहू आपण. शिडी शिडी ते बघ ती शिडी, ते मग वर जाते माणूस.
त्यांनी नाही होत आता.
सीडीवर सीडीवर
हा या इकडं. याच्यात घातपात खूप होतात बरं, माहित आहे का? हे असे घातपात बरेच झालेले आहेत, ते धडधड धडधड पडतात सगळे.
या मग.
हे बाई अशी शिडी घ्यायची आपल्याला बनवून. हा पाय रे बाबा, दुसरंच पडल सगळं.
खेचू का एखादा?
दहा अकरा फूट,
किती फूट?
अकरा.
पंधराच्या वर का?
काय मामा.
ठीक आहे, ठीक आहे.
मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत पा ग्राउंडवर आणि सगळी सामग्री घेऊन आलो होतो आपण. आता आपल्याला ग्राउंडचे लाईट चालू करायचे आहेत हे वरचे, आणि आपण मग नेट बॉल वगैरे सगळं आणि खेळण्यात चालू. लव ऑल स्टार्ट. आता आलेला अमोल भाऊ. अमोल भाऊला चढवतो आपण वर. फक्त चढायचे आपले आता वांदे आहेत, कारण आपल्याला काय हे नाही भेटलं भाऊ सीडी. हा सीडी किती फुटाची लागेल याला?
जरा फुटाची खूप
पंधरा फुटाची सीडी लागणार आहे आपल्याला. तर असे नियोजन असतात आमचे व्हॉलीबॉलच्या ग्राउंडचे. आता ग्राउंड बनवल्यानंतर आपण प्रॅक्टिस वगैरे करू, मग आणखी चांगलं, म्हणजे जरा प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट अशी गोष्ट असते ती. आणि हो, आम्हाला काय सांगायचं होतं, Instagramला फॉलो करा बरं, साई साई राठोडला फॉलो करा.
या बा. हो, साई राठोड.
आणि आपलं Pusadkar Adi म्हणून आहे Instagramवर, तर Instagramला फॉलो करा. Instagramला तसं काही जास्त काय नसतं, पण पोस्ट वगैरे असं असतात नॉर्मली. ठीक आहे, बाकी व्लॉग वगैरे तर आपल्या इकडेच असतात. फक्त ते एकशे साठचं आहे, बाकीचे आहे ना किती आहे, दोन हां तीनशे रुपये.
तीनशे रुपये. तीन.
ए स्टारचे आहेत ते, ए स्टार. हे बाबा हे अमोल भाऊची पोटली, याच्यात असतात आरी आर <laughs> थांब रे. हे बा याच्यात आहे ही आरी, आरी रे. त्याच्यानंतर आणखी काय हे आहे ऑर्डर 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 ऑर्डर, ग्राउंडवर कोणी जास्त बोललं तर ऑर्डर ऑर्डर. हे कामी येणार आपल्याला. अमोल भाऊ पंधरा मिनिटात जोडणार आता त्याला वायर गिअर लावून, टाम टायमर लावून आहे.
टायमर लावू ना आपण. मला मॅच खेळायला आले दहा हजार रुपयासाठी.
हे बाबा कसं असतं ना, प्लेयर की लाईफ ऐसी होती है,
प्लेयरची लाईफ
प्लेयर लाईफ असं पाहायला लागतं कधी कधी काय होतं, बरंच काय असतं. हे पाय स्ट्रगल करतोय हा माणूस इकडं लाईट बसवायला.
आणि
आणि लाईनमनची लाईफ तर डेंजरच असतं बाबा, कधी काय हो ना भाऊ.
हम्म.
हा खूप सांभाळून काम करावं लागतात.
खूप सांभाळून करावं लागतं.
प्लेयरची लाईफ, लाईनमॅनची लाईफ, युट्यूबरची लाईफ, फक्त व्हिडिओ काढायचा,
प्लेयरची लाईफ प्लेयरची तरी तेवढी नसते युट्यूब. <laughs>
फक्त व्हिडिओ काढायचा आपल्याला.
नाही पण ते समाजापुढे मांडणं कसं मांडायचं हो भाऊ, आहे की नाही?
हो, ती कला आहे.
ते पण कला आहे ना एक. असं समाजापुढे समाजापुढे तुमचे व्यथा कशा मांडायच्या, तुम्ही किती दुःखी आहात जीवनात, लग्न करून सं संध्याकाळी भांडे घासावं लागतात बा तुम्हाला, <laughs> ते सांगणं सांगावं लागेल ना लोकांना. हं?
दिवसभर मेहनत करू.
दिवसभर मेहनत करायची बाहेर पण, मग घरी पण संध्याकाळी भांडे घासायचे, किती दुःख आहे तुमच्या जीवनात. ते सौरभ भाऊ पण तिकडं.
सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बी नाही भेटत ना, आम्हाला तर जागेवर सगळे भेटतेत ना.
हो हो
आम्ही भले भांडे घासत असतील, हा, पण
ते आहे
म्हणजे मान्य करताना तुम्ही
आम्हाला हो, अरे बिलकुल मान्य करतो ना बा. कोणता कोणता असा नाही आहे जी नाही म्हणणार आहे. सगळेच म्हणतात ना.
हो. पण नाही, कला खरंच अवघड काम असते हे, कधी शॉक लागेल काय लागेल गॅरंटी नाही.
कधी शॉर्ट बनू शकते,
जिंदगी एक जुआ आहे.
त्याच्यामुळे बायको संग भांडणं करून कधीच नाही निघाला.
हा, चिडचिड होतं ते.
हा,
घरी कसं, घरची मेंटॅलिटी एकदम फ्रेश पाहिजे माणसाची.
फ्रेश पाहिजे, सकाळी धरून जा एकदम.
हा, दैनंदिन जीवनात कामं करण्याचे.
नाही तर बुवारी लागून जाते.
हा, ते कसं माणसानं खुश राहावं असंच काम आहे ते. जरा मेंटल पीस खूप इम्पॉर्टंट असतं असं.
व्हेरी इम्पॉर्टंट ब्रो.
पाहता हे किती किचकट काम आहे ना, फिरवा फिरवा गोल गोल.
पंधराच मिनिटात करतो रे, पंधरा मिनिटं एकाच अँगलला लागायला
पंधरा एखाद्या अँगलला लागली पंधरा मिनिटं लागते ते.
ए, मग एका अँगलला पंधरा म्हणलं होतं ना,
हे पाय असं मुंडकं खाली टाकून दिलं त्या.
पंधरा मिनिटातच एक म्हणलं होतं.
नाराज झालं ते.
ठीक आहे ना. हो, शेर लिहिला होता मी खूप वर्ष आधी, इसवी सन एकोणीसशे एकोणीसशे पाच, खूप वर्ष आधी, म्हणजे कधी लिहिला होता आत्ताच काही एक दोन वर्ष आधी असं. पा तुम्हाला आवडल्या तर टाळ्या वाजवा, दाद द्या, कलाकाराची किंमत करा असं.
तुला दात दिले तर आम्ही कशाने खाऊ?
तुम्हाला अच्छा, मला दात दे, ते दात नको मला तुमचे, दात दात दा दा the the ला काना दा द असं दात नको तुमचे दात घेऊन मी काय करू. तर शेर असा होता ते की बुढ़ापे में वापिस वो अपनी जवानी मांग रहा है, काही प्रतिक्रिया द्या जरा जरा.
वा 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 वा
वा. बुढ़ापे में वापिस वो अपनी जवानी मांग रहा है, जाया की हुई वो अपनी जिंदगानी मांग रहा है. बुढ़ापे में वापिस वो अपनी जवानी मांग रहा है, जाया की हुई अपनी जिंदगानी मांग रहा है, और अब भी प्यार में वफा चाहता है वो, और अब भी प्यार में वफा चाहता है वो.
वा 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 वा.
ये तो ऐसा हुआ कि कोई रेगिस्तान में पानी मांग रहा है.
वा.
कसं वाटलं? मस्त. टाळ्या टाळ्या. कसं वाटला
नाही नाही
छान छान छान, टाळ्या टाळ्या टाळ्या.
भाई तुम्हाला शेर मला सांगा. आणखी बरेच आहे आपले, पण आठवत नाही रे, म्हणून मी लिहून ठेवतो.
नाही, चांगलं आठवू पण नको.
ठीक आहे, हो.
ज्या टाइमला लिहिलं ते काय लय खराब होतं आमच्यासाठी.
तसं काही नाही. ठीक आहे, चला तर भाई आता झालं ते जरा जवळपास काम.
डिप्रेशन मध्ये होत आहे. पंधरा मिनिटं.
सिच्युएशन बदलत असते दिन ब दिन. पंधरा मिनिटाचं काम झालं आपलं अर्ध्या तासात. तर हे बसवतो आपण लवकरच आता. आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आपले ब्लॉग्स तुम्हाला कसे वाटतात हे कळवायला विसरत नका जाऊ. आता लवकरच आपलं चॅनल जरा मस्त चांगला ग्रो व्हायला लागलेला आहे, थोडा थोडा असं अपवर्ड चाललेलं आहे. व्ह्युअर्स येत आहेत चांगले, लोकांना पाहायला आवडत आहेत. लोक म्हणतात काय काय, आता काय म्हणतात, काही लोक म्हणतात असं तर की खूपच चांगलं आहे, खूपच चांगलं आहे. काय म्हणतात की थोडं इम्प्रूव्हमेंट करावं लागणार असं. प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो की कोणाला काही गोष्टी आवडतात, कोणाला आवडत नाहीत. ठीक आहे, कोणाला गुलाबजाम आवडतात, कोणाला रसगुल्ला आवडतात, आम्हाला दोन्ही आवडतात.
आम्हाला किती
म्हणून आम्ही मग ते दोन्ही प्रकारचे व्हिडिओ टाकत असतो असे. कधी कधी तर काही नसतं सुद्धा टाकायला व्हिडिओ. मग आम्ही विचार करतो आता आज काय व्लॉग बनवायचा, तर असे व्लॉग, डेली लाईफ व्लॉग खूप चांगले असतात. हे असे कामं तुम्हाला पाहायला मिळतात, कोणी कोणाला पाहायला मिळत नाही असे कामं की कसे करतात बाबा, काय करतात, नेमका किती मजा येते किंवा स्ट्रगल असतात, काय असतं. तर याच्यात मजा पण असतो, एक वैयक्तिक आनंद असतो, एक समाधानकारक आनंद असतो. म्हणजे आपल्याला आवडीचे कामं आपण करायला पाहिजे नेहमी. हे एक महत्त्वाची गोष्ट असते माहिती आहे का.
येस,
लाईफ याच्यावरच डिपेंड आहे की तुम्ही तुमच्या आवडीचे कामं तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रात आहात की नाही, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रात नसाल पण तुम्हाला दोन लाख रुपये पगार आहे तर त्याला काही अर्थ नाही. ठीक आहे, चला झालं आपलं काम, बस झालं आजचं ज्ञान.
काही अर्थ नाही दादा, काही अर्थ नाही. कारण की बाकी सगळं माहोल असते.
चला हां, हे खूप मेहनत चालू आहे मित्रांनो.
एवढंच केलंय बरं मित्रांनो, फक्त इतकं.
बस झालं ना मग एवढं, आता बाकीचं तू
एवढं पूर्ण करायचंय तुला, हे पूर्ण एवढं
थोडं थोडं असं एवढा पाईप टाकायचा, हे पा, हे असं पाईप टाकायचं आहे, याच्यावर डस्ट टाकू ना, त्याला काय पाईप राहू.
एवढा किती पन्नास फूट आहे, पन्नास फूट.
पन्नास फूट
येस.
असू शकते, पन्नास. बंद कर. पहा आता हे वायर टाकावं लागतं आपल्याला तिथे वरती, आणि तिथून मग लाईट चालू होणार, आणि इथे आपला असणार स्विच. ठीक आहे, हे पेचकस ठेवायची जागा सुरक्षित, इथे असतो पेचकस.
काय इथपर्यंत काढून टाक एवढं.
झालं बाई, आता जवळपास लाईट लागलेत आपले. एवढी नाली खोदली आम्ही, पहा मी एकट्याने खोदली एवढी नाली, त्याच्यामुळे त्याच्यामुळे थोडा दम लागला मला.
चाल ना भावा चाल.
मोठा लाकूड घे रे बाबा, म्हणजे आम्ही रिस्क घेऊ शकत नाही.
तेवढ्यापेक्षा नाही.
एवढ्या सुटणार नाही तू असं हातावर मारलं तर.
तयारी तसा आहे, तू घे काय.
तू असं घी केलं, असं झ झालं तुला.
नाही हो, तुम लाईनीला कमी आहे, तुमच्या मारण्यावर म्हणून राहिले.
ते लाईटनं नाही मारणार तू, ते साईनं मारला एक रटा की बस खतमच. टाक रे भाऊ लवकर, पटकन टाक. रिस्की काम असते एकदम यांचं. हो रे, भारी काम असते हो.
हम्म. गाडी कॅमेरा ते
सेकंदा सेकंदाला ते जीवा जीवनाशी खेळत असतात. तर मित्रांनो आता हे पहा, संध्याकाळ झालेली आहे, मामा वगैरे सगळे आलेत मैदानावर, पण आपला मैदान काही लाईट लागलेलं नाही आहेत. म्हणजे सगळं झालं पण याच्यावरच लाईन नाही आहे. तर आता ते लाईनचा बजेट आपल्याला लावायचा आहे.
जम्पर टाका लागते.
तर जम्पर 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 टाकावं लागते त्याच्यावर. जम्पर टाकला की ते याच्यावर लाईन येणार आणि लाईट आली की आपला ग्राउंड सुरू होणार समजा. ठीक आहे, तर लवकरच भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. तुम्ही कमेंट करत चला, आम्हाला Instagramवर फॉलो करा. ठीक आहे, चला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त.